मंडळी, गोड खायला आपल्या सगळ्यांनाच फार आवडतं. जेवण झाल्यानंतर तर काही ना काही गोड खावंसं वाटतंच. मग ते सीझनमधल्या पदार्थांपासून केलेलं असलं की त्याची मजा काही वेगळीच असते. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने 7 ते 8 दिवस टिकणारी, जिभेवर विरघळणारी खुटखुटीत अशी वडी करतोय. तर वडी करण्यासाठी संपूर्ण साहित्य एकाच वाटीने किंवा कपने मोजून घ्यायचे. इथे एका मिक्सर जारमध्ये आपल्याला 2 वाट्या ओल्या नारळाचे काप घ्यायचे. ओलं नारळ फोडून पिलरच्या मदतीने मागचा पाठीचा भाग काढून घेतला. चिप्स कटरच्या मदतीने स्लाइस करून घेतले. हे 2 वाटी ओल्या नारळाचे स्लाइस आहे. वाटीमध्ये भरताना थोडे दाबून भरायचे. त्यानंतर सारख्याच वाटीने 2 वाटी आपल्याला आंब्याचा गर घालायचा आहे आणि त्याच वाटीने बरोबर 1.5 वाटी साखर घालायची आहे. परफेक्ट अशी गोडी येते. 2 वाटी नारळाचे काप, 2 वाटी आंब्याचा गर आणि 1.5 वाटी साखर. पाणी वगैरे न घालता छान अशी पेस्ट किंवा प्युरी करून घ्यायची. इथे पाहू शकतात एकसंध अशी प्युरी तयार झालेली आहे. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. बारीक करत असताना एकदा दोनदा चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे एकसंध अशी छान प्युरी तयार होते. आज आपल्याला आंबावडी करायची आहे. तर आंबावडी करण्यासाठी एक पॅन घेतला, गॅस अजून चालू केलेला नाहीये. त्यामध्ये त्याच वाटीने मोजून पाव वाटी मिल्क पावडर घातली आणि सारख्याच वाटीने मोजून पाव वाटी दूध घातलेलं आहे. मिल्क पावडर आणि दूध आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपण सुरू केलेला नाही तेव्हाच. जर तुम्हाला मिल्क पावडर आणि दूध घालायचं नसेल तर सारख्याच वाटीने मोजून पाव वाटी साय तुम्ही घालू शकतात. मग जेव्हा आपण नारळ आणि आंबा बारीक केला तेव्हाच त्यामध्ये पाव वाटी घट्ट अशी दुधावरची साय घालायची. पण मिल्क पावडर आणि दूध घालून हे मिश्रण तयार करून आंबावडी केली ना की खूप छान तयार होते. एकदा करून पहा. छान असं मिक्स झाल्यानंतर गॅस सुरू करायचा आणि लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत हे मिल्क पावडर आणि दुधाचं मिश्रण हलकंसं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. साधारण 1.5-2 मिनटं लागतात. साय वितळल्यावर कशी दिसेल ना, अगदी हे तसंच तयार होतं. तर एक 1.5 ते 2 मिनटं हे शिजवून घेतलं. पाहू शकतात हलकंसं घट्ट झालेलं आहे. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. आता गॅस कमी करायचा. त्यानंतर आपण नारळ, आंबा आणि साखरेचं जे मिश्रण तयार करून ठेवलंय ही संपूर्ण प्युरी यामध्ये घालायची. आपण नारळ, आंबा आणि साखर एकत्रच असं मिक्सरला बारीक केलंय, त्यामुळे हे छान असं मिळून येतं आणि आपली वडीसुद्धा तितकीच छान मिळून येते, मस्त खुटखुटीत तयार होते. आता हे मिश्रण घातल्यानंतर गॅस मध्यम करायचा, खूप कमी नको आणि खूप मोठा नको, मध्यम आचेवर सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला छान घट्ट गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. मला एकूण किती वेळ लागला मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर मंडळी, हे मिश्रण आता छान शिजायला सुरुवात झालेली आहे. रंग थोडा थोडा बदलला जातो. तुम्हाला मिळाला ना तर हापूस किंवा केसर आंबा वापरा. त्या आंब्यापासून वडी केली की मस्त ऑरेंज रंगाची तयार होते. पण मला हापूसही मिळाला नाही आणि केसरसुद्धा मिळाला नाही. मी वापरलेल्या आंब्याची चव छान होती, गोड होता, पण थोडासा रंग पिवळसर होता.
तर आता सतत मिक्स करत करत हे मी छान शिजवून घेते. आपण मिक्स करायचं थांबवायचं नाही, नाहीतर जे चटचट बबल्स उडताय ना ते आपल्या अंगावर उडून चटका बसू शकतो. जसं जसं हे शिजतंय ना घरभर मस्त सुगंध पसरतोय. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे तळाला लागतसुद्धा नाही, करपतही नाही आणि एकसारखं शिजलं जातं. मध्यम आचेवरच शिजवून घ्यायचं. तुम्ही वापरलेलं भांडं पातळ असेल तर थोडाफार गॅस कमी करू शकतात, मग वेळ थोडा कमी जास्त लागू शकेल. तर इथे पाहू शकतात मिश्रण शिजायला ठेवल्यापासून एक 10 ते 15 मिनिटांनंतर मिश्रण इतपत घट्ट झालेलं आहे, पण हे अजूनही वडी करण्या इतकं घट्ट झालेलं नाही. अजून एक 5 ते 7 मिनिटाला शिजवावं लागेल, म्हणजे याचा चांगला गोळा होईल अशा कन्सिस्टन्सीमध्ये आल्यानंतर आपल्याला वडी थापायची आहे, म्हणून सतत मिक्स करत शिजवून घ्या. थोडासा गॅस मी कमी केला होता कारण मी मध्ये ताटाला तूप लावून घेत होते. ज्या ताटामध्ये आपल्याला वडी सेट करायची आहे किंवा एखाद्या ट्रेला, त्याला तूप लावून घ्यायचं असेल तर बटर पेपरसुद्धा ठेवून घ्यायचा, नसल्यास काही हरकत नाही, फक्त तूप लावून घेतलं तरीही चालेल. आणि हे मिश्रण मी शिजवून घेते. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत 20 ते 22 मिनिटांनंतर हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. छान असा याचा गोळा होतोय आणि हा पॅनमध्ये गरगर फिरतोय. मला इथे कळलेलं आहे की हे परफेक्ट शिजलंय. मी गॅस बंद केला, तरीही तुम्हाला दाखवण्यासाठी सांगते. थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये थोडंसं पसरून घ्यायचं, 1-2 मिनिट त्याला गार करायचं आणि त्यानंतर त्याची गोळी करून पाहायची. गोळी होत असल्यास समजायचं मिश्रण परफेक्ट शिजलंय. गोळी होत नसल्यास थोडा वेळ अजून परतून घ्या. इथे माझं मिश्रण शिजलंय, गॅस मी बंद केलाय, तरीही मी व्यवस्थित हे मिक्स करून घेते म्हणजे तळाला करपणार नाही. 1-2 मिनटं प्लेटमधलं मिश्रण गार झालं, हाताला थोडंसं पाणी किंवा तूप लावायचं, मग गोळी करून पाहायची म्हणजे चिकटत नाही. परफेक्ट अशी घट्ट गोळी होते म्हणजे हे मिश्रण छान शिजलेलं आहे. गोळी झाली नसती तर थोडंसं मी अजून शिजवून घेतलं असतं. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आंबा आणि वेलचीचं कॉम्बिनेशन मला फार आवडतं म्हणून मी वेलची पूड घातली आहे. तुम्हाला नको असल्यास तुम्ही टोटली स्किप करू शकतात, पण थोडीशी वेलची पूड घातल्याने आंब्याच्या चवीमध्ये काही फरक पडत नाही. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेच आपल्याला गरम गरम वडी थापून घ्यायची आहे, म्हणजे गॅस बंद केल्यावर 1-2 मिनिट राहू द्यायचं पॅनमध्ये, थोडंसं मिक्स करायचं वेलची पूड वगैरे घालून आणि 2 मिनिटांनंतर लगेच हे थापायला घ्यायचं. तूप लावलेल्या ताटामध्ये असेल तर बटर पेपर लावा, नसेल नाही लावला तरीही चालेल. वडीचं मिश्रण गरम गरम असतानाच थापून घ्यायचं. गार झाल्यानंतर वडी व्यवस्थित थापता येत नाही. एकसारखं असं हे थापून घ्यायचं. स्पॅच्युला नसेल तर वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावायचं आणि त्याने थापून घेतलं तरीही चालेल. वडी कमीत कमी 1 ते 1.5 सेंटीमीटर उंचीची थापायची, म्हणजे खायला दिसायला छान दिसते आणि काढतानाही सहज निघते. तर इथे मी छान अशी ही वडी थापून घेते. कुठे जाड कुठे बारीक अशी ठेवायची नाही, एकसारखी थापायची. तुम्हाला दाखवण्यासाठी वाटीच्या मागच्या बाजूला थोडंसं तूप लावून त्याने सुद्धा मी थापून दाखवते, सहज होते.
वडीचं मिश्रण छान थापून घेतलं. आता गरम गरम असतानाच थोडेसे पिस्ते मी यावर किसून घालते, म्हणजे दिसायला छान दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही सुक्या मेवाने ही वडी सजवू शकतात. नको असल्यास अशीच ठेवली तरीही चालेल. हवं तर सुक्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घालू शकतात. मस्त अशी ही वडी मी इथे तयार करून घेतलेली आहे. इथे मी पिस्ता किसून घातलाय, तुम्ही हवं तर पिस्त्याचे कापसुद्धा लावू शकतात. त्यानंतर वाटी परत एकदा यावर फिरवून घ्यायची, म्हणजे पिस्ता व्यवस्थित चिकटला जाईल. वडी कट केल्यानंतर ते निघणार नाही. आता एक 5 मिनिटं असंच इथे रूम टेम्परेचरला गार होऊ देऊ. एक 5 मिनिटं गार झालं की मग सुरीच्या मदतीने आपल्याला गरम गरम असतानाच वडी आखून घ्यायची आहे. मिश्रण हलकं हलकं कोमट असतानाच वडी आखून घ्यायची, कारण वडी गार झाल्यानंतर सेट झाल्यानंतर व्यवस्थित वड्या कट करता येणार नाही, कारण मिश्रण घट्ट होतं, खुटखुटीत होतं, त्यामुळे वड्या व्यवस्थित करता येणार नाही. म्हणून गरम असतानाच वडी आखून घ्यायची. त्यानंतर हे संपूर्ण गार झालं की मग आपण वड्या काढून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी हव्या त्या आकारामध्ये वडी आखून घेऊ शकतात. इथे मी आपली साधी चौकोनी आकारातच आंबावडी करून घेतली. आता 1.5 ते 2 तास हे संपूर्ण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. वडी छान सेट होते, जितकी छान वडी सेट होते मस्त खुटखुटीत तयार होते. 1.5-2 तास मी पंख्याखाली ठेवून गार करते, मग दाखवते. तर मंडळी इथे वडी संपूर्ण गार करून घेतली आहे. कडेच्या 2 वड्या त्या काढल्या आहेत, त्याचं कारण तुमच्या लक्षात आलंच असेल. विहानला अजिबात दम निघतच नव्हता, आई दे ना, आई दे ना, त्याचं सारखं सारखं चाललं होतं. मग त्याला दिल्या मी 2 वड्या काढून. आता हे संपूर्ण गार झालं 1.5-2 तास. त्यानंतर आता ही वडी आपण जे आखून घेतलं होतं त्यावर परत एकदा सुरी फिरवायची, म्हणजे ते थोडंसं लूज होतं आणि वड्या व्यवस्थित आपल्याला काढता येतात. तर मी सांगितल्याप्रमाणे वडी आधीच आखून घ्या, नंतर वड्या व्यवस्थित तुम्हाला आखता येणार नाही आणि एकसारख्या वड्या होणार नाही. या पद्धतीने वडी छान अशी लूज करून घेतली की सहज निघते. बटर पेपर नाही लावलं तरीही चालेल, फक्त तूप लावून घ्या ताटाला. आता सुद्धा विहान वडी घ्यायला आला होता, खूप आवडते त्याला ही वडी आणि मस्त टिकते सुद्धा. फ्रीजमध्ये ठेवून एक 7-8 दिवस खाऊ शकतात. फ्रीजमध्ये यासाठी म्हणताय ना, आता खूप उष्णता आहे, आपण आंबा घातलाय, नारळ घातलाय, मग फ्रीजमध्ये ठेवून आपण खाऊ शकतो. तर एकूण एक वडी इतकी परफेक्ट निघते. इथे तर मी 1.5-2 तासातच तुम्हाला दाखवते. जसं जसा वेळ गेला होता ना, म्हणजे एक 3-4 तासांनंतर ही वडी अजून छान खुटखुटीत झाली होती. तर एकसारख्या वड्या पडलेल्या आहे. दिलेलं प्रमाण अगदी अचूक आहे. सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि या उन्हाळ्यात तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने एकदा ही आंबावडी जरूर करून पहा. अप्रतिम अशी होते, जिभेवर ठेवताच विरघळते. आंब्याचा जो काही कमालीचा स्वाद येतो ना, आहा, उन्हाळ्यात एकदा तरी ही आंबावडी करायलाच हवी. तर एकूण एक वडी तितकीच परफेक्ट निघालेली आहे. इतक्या मिश्रणात 35 ते 40 अशा छान वड्या तयार होतात.
तर मंडळी, आजची ही आंबावडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. एक वडी तोडून दाखवते, पाहू शकतात किती अशी खुटखुटीत झाली आहे, चवीला मस्त लागते. घरातील वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळेच खाऊ शकतात. आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया एक Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपल्या रेसिपी पाहून ट्राय करतील आणि आस्वाद घेतील. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजसुद्धा आहे आपला Aarti's Recipe Marathiचं, तिथेसुद्धा फॉलो करून घ्या. तिथेही नवनवीन रेसिपी बिहाइंड the scene येतात. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.